भारतातील नद्या खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषित झाल्या आहेत. यामध्ये माता आणि सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी ही सर्वात जास्त प्रदूषित झाली आहे. तसेच भारतातील इतरही सर्वच नद्या या प्रा पाणी प्रदूषणाने प्रभावित झाल्या आहेत. प्रामुख्याने शहरी भागातून मोठ्या प्रमाणात पाणी शुद्धीकरण प्रक्रिया न केलेले सांडपाणी डायरेक्ट नदीमध्ये सोडले जाते. <clears throat> मोठ्या प्रमाणात कारखान्यांमधून होणारा औद्योगिक कचरा, केमिकल मिश्रित पाणी नद्यांमध्ये डायरेक्ट सोडले जाते. तसेच शेतीसाठी वापरली जाणारी कीटकनाशके आणि खते असलेले शेतीतील पाणीसुद्धा डायरेक्ट नदीच्या पाण्यात मिसळले जाते. या तसेच आणि अयोग्य कचरा विल्हेवाट पद्धतींमुळे नद्या मोठ्या प्रमाणात प्रदूषित होत आहेत. बरीचशी कारणं आहेत आणि विशेषतः नद्यांच्या प्रदूषणात खूप मोठ्या प्रमाणात भर घालणारी कारणं म्हणजे पाणी शुद्धीकरण प्रक्रिया न केलेले सांडपाणी. भारतीय शहरांमध्ये निर्माण होणारे बहुतेक सांडपाणी नद्यांमध्ये सोडण्यापूर्वी त्यावर शुद्धीकर शुद्धीकरण प्रक्रिया केली जात नाही, ज्यामुळे सेंद्रिय प्रदूषकांचे प्रमाण जास्त असते. औद्योगिक किंवा इंडस्ट्रीयल कचरा. भारतातील बहुतांशी किंवा अनेक उद्योग, विशेषतः कापड किंवा टेक्स्टाईल असेल, टॅनरी आणि रासायनिक उद्योग आहे. हानिकारक रसायने असलेले पाणी, शुद्धीकरण प्रक्रिया न केलेले सांडपाणी थेट नद्यांमध्ये सोडले जाते. शेतीतील पाणी वाहून जाणे. शेतीमध्ये वापरले जाणारे जे पाणी आहे, शेतीमध्ये कीटकनाशके आणि खतांचा अतिरेकी वापर जवळच्या नद्यांमध्ये वाहून जातो, ज्यामुळे सुद्धा नद्यांमध्ये प्रदूषण होते. <clears throat> आणि महत्त्वाचं म्हणजे भारतातील धार्मिक प्रथा. नद्यांमध्ये मूर्तींचे केले जाणारे विसर्जन किंवा इतर मैला किंवा कचरा नद्यांमध्ये सोडला जातो आणि गंगा नदीसारख्या नदीमध्ये मृतदेहांची विल्हेवाट आणि इतर कचरा यांची विल्हेवाट केली जाते. यामुळे सुद्धा गंगा नदीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रदूषण वाढते. <clears throat> तसेच चुकीचे कचरा व्यवस्थापन, कचरा संकलन आणि त्यांची विल्हेवाट लावण्याच्या योग्य पद्धतींचा अभाव भारतात असल्यामुळे कचरा डायरेक्ट नद्यांमध्ये टाकला जातो. त्यानंतर लघु उद्योग, जे छोटे छोटे उद्योग आहेत, ते अनियमित लघु उद्योगांमध्ये अनेकदा योग्य कचरा प्रक्रिया सुविधा नसतात आणि तसंच सगळा कचरा डायरेक्ट नद्यांमध्ये टाकला जातो. त्यामुळेही नद्यांचं किंवा पाणी प्रदूषण खूप मोठ्या प्रमाणात भारतामध्ये वाढलेलं आढळतं. <clears throat>